नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात jansanvadnewspune, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
कर्मवीर विद्यालय वाडा येथे माजी gurushishya स्नेह मेळावा संपन्न. कर्मवीर विद्यालय वाडा येथे माजी gurushishya स्नेह मेळावा आयोजित केला होता. प्रचंड उत्साहात हा स्नेहयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सेवा ज्येष्ठतेने ज्येष्ठ असणारे काकडे सर होते, तर उद्घाटक म्हणून निकम सर हे होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून S T Pawar, L Z Walunj, Mahamuni KM, Godse sir, Bhagat RK, विद्यालयाचे मुख्याध्यापक तांबे सर, त्यांचे सहकारी बच्चे सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे जगप्रसिद्ध रांगोळीकार महादेव गोपाळे यांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमासाठी माजी विद्यार्थी संघटना यांच्या उपाध्यक्ष शोभा नाईक व लेखिका विमल ओवाळ यांची उपस्थिती महत्वाची ठरली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून karmvirbhauraopatil व त्यांच्या अर्धांगिनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली आणि मंगलमय वातावरण प्रसन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अवदर गावचे सुपुत्र शिंगेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक माजी विद्यार्थी बाळासाहेब मेदगे यांनी केले, तर प्रास्ताविक भाषण चासकमान गावचे बारापाटी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय संजय नाईकरे सर यांनी केले. विद्यार्थ्यांची सरांबरोबर ओळख मनोगते व्यक्त झाली. रांगोळीकार महादेव गोपाळे यांचा सर्व गुरुजनांनी सत्कार केला. महादेव गोपाळे यांनी karmvirbhauraopatil विद्यालय वाडा या शाळेत काढलेली karmvirbhauraopatil यांच्या रांगोळीचे तैलचित्र आदरणीय काकडे सर व निकम सर यांना भेट देण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी सुभाष सरोदे यांच्या हस्ते काकडे सरांचा सत्कार करण्यात आला, तर किसन भागीत यांच्या हस्ते निकम सरांचा सत्कार करण्यात आला. उर्वरित विद्यार्थ्यांच्या हस्ते सर्व सरांचा सत्कार करण्यात आला. संतोष गेडाम सर यांच्या कन्येने स्वतःच्या लिहिलेल्या कवितेचे वाचन केले. भाऊसाहेब आढाव यांच्या पाखरांची शाळा ही कविता सादर झाली, तर बाळासाहेब मेदगे लिखित कर्मवीरांची शाळा हा लेख त्यांच्याच आवाजात ऐकवण्यात आला. आभार प्रदर्शन विद्यार्थिनी लीला माळी यांनी व्यक्त केले. कार्यक्रमासाठी महत्त्वाचे योगदान देणारे आदरणीय घिगे, आदरणीय सरोदे, आदरणीय भागीत, आदरणीय दीपक कहाणे यांच्या विशेष आभाराच्या प्रस्तावाने रंगत आली. अध्यक्षीय भाषण अर्थातच काकडे सरांचे झाले. स्नेहभोजन करून आपुलकी जपण्यात आली. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे अवदरगावचे संजय मेदगे, भाऊसाहेब आढाव, काशीनाथ मेदगे, बाळासाहेब बबन मेदगे व स्वतः बाळासाहेब दत्तू मेदगे यांनी खूप परिश्रम करून कार्यक्रम यशस्वी केला. सन 1986 मधील बालमित्र यांना एकमेकांचे निरोप घेताना गहिवरून आले. अशा स्नेहयुक्त मेळाव्याची इथेच सांगता झाली आणि कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी डॉक्टर देवेंद्र ओवाळसह आपण पाहत आहात jansanvadnewspune.
दिवशी मी त्याला म्हटलं की मी माझी पाठ थोपटून घेऊ का तुझी पाठ थोपटू?
आपण नाही, आपण समोरासमोर नाही, पण ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला मी तुझी पाठ थोपते आणि गुरुचा प्रसाद म्हणून मी कुठेही तुझी काही जी असेल ती प्रगती कर, पाठीवर माझा हात आहे, ते मी त्याला त्याच वेळेला सांगितलं होतं. आणि आज योगायोगानं आम्ही समोर येतोय. मला खूप खूप समाधान वाटतंय की माझा एक विद्यार्थी गिनीज बुकापर्यंत पोहोचला. अरे आणखी मला काय पाहिजे माझ्या जीवनामध्ये? हे स्वर्गसुख आपण म्हणतोय, काल्पनिक आहे ते, स्वर्ग नर्क हे सगळं काल्पनिक आहे, पण आज इथं जे सगळं आपण अनुभवतोय ना, आपल्या जीवनातलं हेच खरं स्वर्गसुख आहे. यातनंच आपल्याला ऊर्जा मिळणार आहे आणि या ऊर्जेवरच आपण जगतो आहोत. मी तुमच्या समोर आलोय. मला वाटतंय की माझ्या इतक्या वयाचं यात कोणीच नसेल, पण तुम्हा सर्वांचं जे प्रेम आहे त्या प्रेमानं माझी ही ऊर्जा टिकलेली आहे आणि मी इथं वारंवार येतो आहे. असंच प्रेम करत राहा. याच्यावर पुन्हा मी पाठीवर मी काय म्हणतोय, शाबासकीचा हात देतोय, त्यांना आणखीन अशीच पुढे प्रगती करून घ्यावी अशी त्याला विनंती.
सत्कार होत आहे. कर्मवीर विद्यालय वाड्याचे सर्व माजी शिक्षक त्यांचा सत्कार करत आहे. काकडे सरांचे ते विद्यार्थी आहेत आदरणीय महादेव गोपाळे सर. टाळ्यांच्या आवाजामध्ये प्रचंड स्वागत करूया आपण यांचं. धन्यवाद. सत्काराला ते उत्तर देत आहेत.
निकम सर, काकडे सर, खरोखर आज भाग्यवान आहे, कारण तुम्ही सगळे इथे बसलात म्हणजे आपण दररोज पूजा करतो, फुले आणतो आणि ती फुले सगळी फुले देवाच्या मूर्तीपुढे जातात का? नाही. परंतु ती फुलं देवाच्या मूर्तीपुढे जाणारी फुलं, आणि त्या मागे मी एक भाग्यवान फुल मला इथे जागा मिळाली. मी महादेव गोपाळे म्हणून नाही, पण त्या कलेने मला आज गुरुजनांची जागा दिली. आणि खरोखर आज इथं मला बाळासाहेबांनी बोलवलं, म्हणजे सांगितलं, आणि आवर्जून म्हणजे काकडे सरांनी मला फोन केला की बाळा मला तू आवर्जून ये. मी सगळे कार्यक्रम कॅन्सल केले. आज खरं तर आंबेडकर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, भरपूर बिझी, भरपूर रांगोळ्यांचे कार्यक्रम हे होते, वैयक्तिक कार्यक्रम होते सर्वांनी, परंतु जी आपण सर्व विद्यार्थी आले बाळासाहेबांनी हा खरोखर चांगला योग जोडून आणला, त्याबद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. 3500 रांगोळ्या कलाकृती केल्या आणि नुसत्याच रांगोळ्या केलेल्या नाही, तर त्या रांगोळीतून समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला आहे. जसं गुटखा आहे, दारूबंदी आहे किंवा अनेक बालमजुरी आहे, अनेक विषयांवरती रांगोळी करण्याचा मी प्रयत्न केला. आणि विशेष विशेष म्हणजे मी 38 वर्ष 6 महिने भारतीय रेल यामध्ये नोकरी करून ही माझी कला जोपासली. आणि विशेष म्हणजे कोणतेही कला महाविद्यालय मी आर्ट शिक्षण कोणतेही केलेलं नाही, परंतु माझ्या जिद्दीवर आणि चिकाटीवर ही कला हस्तगत केली. आपण कोणत्याही क्षेत्रात मोठे व्हा, कितीही चांगले म्हणजे किती, परंतु आपल्याकडे एक तरी कोणता तरी कलागुण हवा तो तुम्हाला आयुष्यामध्ये फार उंची घाटेल. आज सेवानिवृत्त झालो, आज माझं 62 वय चालू आहे, तरी पण माझी कलेचा मी आनंद घेतो आहे आणि देत आहे. खूप खूप धन्यवाद बाळासाहेब आणि सर्व गुरुजनांनी असंच माझ्या पाठीवर जे आशीर्वाद दिले. मी धनाने मोठा नाही हो, पण जे धन कमवले हे धन आहे, हे धन आहे, पैशाने मोठा नसतो मग, पण तुमचं जे खरं धन जनधन हेच खरं धन. धन्यवाद आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव आता नोंद झालेली आहे. अशा प्रकारची एक सत्कार मूर्ती आज आपल्या या कार्यक्रमाला लाभली आणि ती व्यक्ती आमचा शिष्य असावा यापेक्षा मोठं भाग्य. धन्यवाद.
दोन्ही एक मी पेपर काढतो. एक मिनिट, दादा
अत्यंत उत्कृष्ट असं karmvirbhauraopatil यांचं तैलचित्र आदरणीय गोपाळ साहेब यांनी काढलेलं तैलचित्र रांगोळीचं आणि त्याचा फोटो पहा. सप्रेम भेट सरांना दिले जात आहे. सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत होत आहे. आदरणीय महादेव गोपाळे सर, आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन.
विशेष म्हणजे ही रांगोळी कलाकृती ही कुठे मुंबई किंवा पुणे कुठेही केलेली नाही. ही कलाकृती याच वास्तूमध्ये जे आता स्टेज चालू आहे तिथे काढली होती, ही ती कलाकृती आहे.
तिथे काढली. धन्यवाद गोपाळे साहेब.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Jansanvadnewspune.